प्रभाग क्रमांक तेरा मधून सामाजिक कार्यकर्त्या वंदना यशवंत सावंत निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक. खोपोली शहरात सर्वत्र निवडणुकीबाबत चर्चा सुरू आहे. अनेक ठिकाणी राजकीय पक्षामार्फत उमेदवारांच्या मुलाखती सुरू असून योग्य उमेदवारांची नावे लवकरच जाहीर होतील. अशातच प्रभाग क्रमांक तेरा मधील सामाजिक कार्यकर्त्या म्हणून ओळखल्या जाणाऱ्या सर्वगुण संपन्न असलेल्या महिला उमेदवार वंदना यशवंत सावंत सर्वसाधारण जागेतून निवडणूक लढविण्यासाठी इच्छुक उमेदवार असल्याचे स्पष्ट केले आहे. दोन नोव्हेंबर रोजी निवडणूक जाहीर झाली आहे. त्यामुळे विविध पक्षातील अनेकांनी निवडणूक लढविण्यासाठी इच्छा प्रकट केली आहे. प्रभाग क्रमांक तेरा मधील शांत स्वभावाच्या व सर्वांच्या सुखदुःखात सामील होणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्या वंदना यशवंत सावंत निवडणूक लढविणार असल्याने प्रभागातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. वंदना यशवंत सावंत यांच्या माध्यमातून सावंत परिवारांकडून विविध सामाजिक कामे करण्यात आली आहे. त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून सावंत परिवाराचा वारसा पुढे नेण्यासाठी त्यांचे पुत्र अक्षय यशवंत सावंत यांनी सुद्धा कमी वयात विविध सामाजिक कामे केली आहेत. कोरोनासारख्या महाभयानक काळात यांनी गरजू लोकांना मदत केली, स्वतःच्या जागेत अनेकांना घरे बांधून पाण्याची सोय केली. कर्जत खालापूर तालुक्यातील तरुणांसाठी कबड्डी स्पर्धेचे आयोजन, वारकरी लोकांना पालखी सोहळ्याचे आयोजन, भोजनाची व्यवस्था, हरिपाठ भजन, कीर्तन, दिवाळी सणांमध्ये फराळाचे वाटप, धार्मिक कार्यक्रमामध्ये मोलाचे सहकार्य, कोकणातून केलेल्या एकविरा पालखी सोहळ्यात मोलाचे सहकार्य, तरुणांना सोबत घेऊन गडकिल्ले दर्शन, बालकांसाठी किल्ले स्पर्धा, महिलांसाठी महिला दिनाचे आयोजन, क्रिकेट स्पर्धेचे आयोजन इत्यादी असे एक ना अनेक समाजोपयोगी उपक्रम राबविण्यात आल्याने अक्षय यशवंत सावंत यांचा मित्र परिवार शहरात मोठ्या प्रमाणात आहे व याच केलेल्या कारणांमुळे अक्षय सावंत यांच्या मातोश्री सामाजिक कार्यकर्त्या वंदना यशवंत सावंत यांना येत्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक तेरा मध्ये नक्की फायदा होईल असे चित्र आहे. तसेच गेली पंधरा ते वीस वर्ष शिवसेना पक्षात काम करत असल्याने इच्छुक उमेदवार वंदना यशवंत सावंत यांचा विचार येत्या निवडणुकीत पक्ष करेल अशी शक्यता वर्तवली जात आहे.